दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
नितेश राणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव, कार्यकर्त्यांचा अपूर्व उत्साह. शुभेच्छा देण्यासाठी हजारो कार्यकर्ते ओम गणेशवर, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते तथा कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. महिला पदाधिकाऱ्यांनी प्रथम दिव्यांची ओवाळणी करून औक्षण केले. त्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा झाला. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी सकाळी दहा वाजल्यापासूनच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. आमदार नितेश राणे यांना शुभेच्छा देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व लोकप्रतिनिधी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. आमदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांनी आमदार नितेश राणे यांचे दिव्यांची ओवाळणी केली. त्यानंतर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. त्यानंतर सर्वांशी संवाद साधत आमदार नितेश राणे यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दोडामार्गच्या टोकापासून ते देवगडच्या विजयदुर्गपर्यंत आणि मुंबई पुण्यापासून रत्नागिरी कोल्हापूरचे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती लक्षणीय होती.
आमदार नितेश राणे यांचा केक कापून वाढदिवस साजरा करताना भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, भाजपा उपाध्यक्ष संदेश सावंत, संजना सावंत, तालुकाध्यक्ष संतोष कानडे, कणकवली माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, दिलीप तळेकर, बाळा जठार, बँक संचालक विठ्ठल देसाई, सौ प्रज्ञा ढवण, वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेश परुळेकर, विधानसभा प्रमुख मनोज रावराणे, संदीप साटम, मोहन सावंत, बँक संचालक प्रकाश मोर्ये, नीता राणे, मेघा गांगण, साक्षी वाळके, संजना सदडेकर, प्रतीक्षा सावंत, सुरेश सावंत, प्रकाश सावंत, सोनू सावंत, राजन परब, सुशील पारकर, गणेश हरणे, पंढरी वायगणकर, गुरुनाथ पेडणेकर, आबा धडा, पप्प्या तवटे, शिवसेना विधानसभा प्रमुख बबन शिंदे, दामू सावंत यांच्यासह जिल्हाभरातील लोकप्रतिनिधी व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी उशिरापर्यंत शुभेच्छा कार्यकर्ते, हितचिंतक भेटून देत होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार नितेश राणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Number one Nirdhar news, Kankavli.